नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LS academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती पेपरातील काही महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक पहिला, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? प्रश्न क्रमांक पहिला, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक 1, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? प्रश्न क्रमांक दुसरा, ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? ऑप्शन क्रमांक 3, बुद्धिबळ या खेळासाठी ग्रँडमास्टर हा किताब दिला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताने अणुशक्ती परीक्षण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले आहे? प्रश्न क्रमांक तिसरा, भारताने अणुशक्ती परीक्षण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3, पोखरण हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक चौथा, लोकसभेतील सदस्यांची सर्वाधिक संख्या किती असू शकते? प्रश्न क्रमांक चौथा, लोकसभेतील सदस्यांची संख्या सर्वाधिक किती असू शकते? ऑप्शन क्रमांक 3, 550 इतकी लोकसभेतील सदस्यांची सर्वाधिक संख्या असू शकते. प्रश्न क्रमांक पाचवा, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? प्रश्न क्रमांक पाचवा, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक सहावा, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न क्रमांक सहावा, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 2, काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3, कळसुबाईचे पर्वत शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. प्रश्न क्रमांक आठवा, उत्तराखंड राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? प्रश्न क्रमांक आठवा, उत्तराखंड राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 4, डेहराडून हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक नववा, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? प्रश्न क्रमांक नववा, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? ऑप्शन क्रमांक 3, राष्ट्रपती हे उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक 10वा, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न क्रमांक 10वा, भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 सरदार पटेल यांना भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 11वा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न क्रमांक 11वा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक 3 रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 12वा, पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? प्रश्न क्रमांक 12वा, पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? ऑप्शन क्रमांक 2 सभापती हे पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान भूषवितो. प्रश्न क्रमांक 13वा, गोपाळकृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केलेला आहे? प्रश्न क्रमांक 13वा, गोपाळकृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 मवाळ या तत्वाचा पुरस्कार गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेला आहे. प्रश्न क्रमांक 14वा, भाग्यश्री ठिपस आणि अभिजित कुंडे हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? प्रश्न क्रमांक 14वा, भाग्यश्री ठिपस आणि अभिजित कुंडे हे खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक 2 बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 15वा, भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार कोणता आहे? प्रश्न क्रमांक 15वा, भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार हे कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 परमवीर चक्र हे भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक 16वा, डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला काय म्हणतात? प्रश्न क्रमांक 16वा, डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 4 हिवताप हे डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला म्हणतात. प्रश्न क्रमांक 17वा, बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केलेला होता? प्रश्न क्रमांक 17वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केलेला होता? ऑप्शन क्रमांक 1 1927 या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे. प्रश्न क्रमांक 18वा, लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग केला जातो? प्रश्न क्रमांक 18वा, लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 जनगणना या प्रक्रियेचा लोकसंख्या मोजण्यासाठी उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक 19वा, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशातील विचारवंत होता? प्रश्न क्रमांक 19वा, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशातील विचारवंत होता? ऑप्शन क्रमांक 1 जर्मन या देशातील कार्ल मार्क्स हे विचारवंत होता. प्रश्न क्रमांक 20वा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला आहे? प्रश्न क्रमांक 20वा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबाद हा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 21वा, क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? प्रश्न क्रमांक 21वा, क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक 2 तिसरा हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 22वा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतो? प्रश्न क्रमांक 22वा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतो? ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती हे निवडणूक आयुक्तांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक 23वा, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? प्रश्न क्रमांक 23वा, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 720 किलोमीटर लांबीचा महाराष्ट्राला समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 24वा, कम्प्युटरच्या कोणत्या भागाला हार्ट ऑफ कम्प्युटर असे म्हणतात? प्रश्न क्रमांक 24वा, कम्प्युटरच्या कोणत्या भागाला हार्ट ऑफ कम्प्युटर असे म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 CPU या भागाला हार्ट ऑफ कम्प्युटर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 25वा, राजा प्रधानाला बोलतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रश्न क्रमांक 25वा, राजा प्रधानाला बोलतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 4 कर्तरी हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 26वा, कोरडी औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न क्रमांक 26वा, कोरडी औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 नागपूर या जिल्ह्यामध्ये कोरडी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 27वा, गुगलने गुगल मॅप ही सुविधा कधीपासून सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक 27वा, गुगलने गुगल मॅप ही सुविधा कधीपासून सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 2005 मध्ये गुगलने गुगल मॅप ही सुविधा सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 28वा, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न क्रमांक 28वा, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 विपिन हे शब्द अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 29वा, लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आलेला आहे? प्रश्न क्रमांक 29वा, लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 पोर्तुगीज या भाषेतील लोणचे हे शब्द आलेला आहे. प्रश्न क्रमांक 30वा, राशीत बसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक 4 योग्य ठिकाणी बसणे हे आपले करेक्ट ऑप्शन आहे.